नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Bigg Boss Marathi season पाच चे स्पर्धक एका आठवड्यासाठी किती मानधन घेतात. अभिजित सावंत हे एका आठवड्यासाठी अंदाजे साडेतीन लाख रुपये घेतात. आर्या जाधव आर्या जाधव ह्या एका आठवड्यासाठी अंदाजे एक लाख रुपये घेतात. अभिनेत्री वर्षा उसगावकर ह्या एका आठवड्यासाठी अंदाजे अडीच लाख रुपये घेतात. धनंजय पवार हे एका आठवड्यासाठी अंदाजे साठ हजार रुपये घेतात. योगिता चव्हाण ह्या एका आठवड्यासाठी अंदाजे एक लाख रुपये घेतात. निक्की तांबोली ह्या एका आठवड्यासाठी तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेतात. अरबाज पटेल हे एका आठवड्यासाठी एक लाख पंच्याहत्तर पंचवीस हजार रुपये घेतात. वैभव चव्हाण हे एका आठवड्यासाठी सत्तर हजार रुपये घेतात. घनश्याम दरोडे हे एका आठवड्यासाठी पन्नास हजार रुपये घेतात. सूरज चव्हाण हे एका आठवड्यासाठी अंदाजे पंचवीस हजार रुपये घेतात. janhavi killekar ह्या एका आठवड्यासाठी अंदाजे एक लाख रुपये घेतात.